Arogya Jagruti.
Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर वैद्यकीय आघाडीतर्फे आज भव्य मोफत रुग्ण तपासणी, नेत्ररोग तपासणी आणि ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पसाठी शहराचे शहराध्यक्ष आदरणीय शिरीषजी बोराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेत आहोत आणि यासाठी आत्तापर्यंत आमचा मानस आहे की कमीत कमी पन्नास बॉटल्स आम्ही ब्लड करणार आहोत. आणि आपल्याला माहीत आहे की एक बॉटल ब्लड म्हणजे आपण तीन रुग्णांचा जीव वाचवू शकतो, तर जवळजवळ दीडशे लोकांना याचा फायदा होणार आहे. फक्त हा पन्नासच नाही तर त्यापेक्षा कसं जास्त वाढेल याकडे आमचा सर्व कार्यकर्त्यांचा कल आहे. आणि याचबरोबर नेत्र तपासणी असेल, त्या नेत्र तपासणीनंतर ह्या सर्व रुग्णांना आम्ही मोफत उपचार करणार आहोत. आज या ठिकाणी जो हा कार्यक्रम घेतलेला आहे हा ही तर फक्त आता सुरुवात आहे आणि देवेंद्रजी त्यांना कुठल्याही प्रकारचा हार तुरे किंवा बॅनरबाजी आवडत नाही, तर अशा प्रकारची रुग्णसेवा हीच सर्वश्रेष्ठ सेवा आहे. आणि आज वैद्यकीय आघाडीतर्फे आरोग्य शिबिराच्या अनुषंगाने आम्ही हा कार्यक्रम चालू केलेला आहे.
मॅडम वै
मी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर.
भारतीय मॅडम भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या अं, महिलांना काय संदेश देणार ब्लड कॅम्पबद्दल?
आपण बघितलं की फक्त पुरुषच नाही तर महिलासुद्धा त्याच हिरारीने ब्लड डोनेशन करत आहेत. आणि मी सर्व महिलांना सांगू इच्छिते की स्वतःची जर स्वतःचं न्यूट्रिशन चांगलं ठेवलं आणि स्वतःचा जर फिटनेस ठेवला तर आत्ता ज्या काही आमच्या महिला रिजेक्ट झाल्या की ज्यांचं हिमोग्लोबिन भरू शकलं नाही, तर नक्कीच आम्ही पुढच्या वर्षी या ज्यांचं ज्यांचं आत्ता रिजेक्ट झालेलं आहे त्यांना आम्ही पुढच्या वेळेस ब्लड डोनेशन करण्यासाठी प्रमोट करू आणि त्यांचं हिमोग्लोबिन चांगलं झालेलं असेल.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये वेगवेगळ्या आघाड्यांतर्फे, वेगवेगळ्या संघटनांतर्फे आम्ही जवळपास पंचावन्न कार्यक्रम घ्यायचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आजचं पहिलं पहिला दिवस आहे. अठरा ते जवळपास सव्वीस जुलैपर्यंत हे कार्यक्रम होणार आहेत आणि आजचा हा दिवस पहिला दिवस आम्ही आरोग्य शिबिराचा घेतलेला आहे. आणि या शिबिरामध्ये विशेषतः रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी असेल, हिमोग्लोबिन तपासणी असेल, बी पी तपासणी असेल, या सगळ्या तपासण्या या आरोग्य शिबिराच्या मार्फत आम्ही करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि हे या सगळ्याचं नियोजन आमच्या महिला आघाडीच्या नेत्या आणि I am एच्या अध्यक्षा आमच्या डॉक्टर उज्ज्वलाताई दहिफळे आणि डॉक्टर डागा या यांच्या सगळ्या टीमनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना कुठलाही कार्यक्रम वाढदिवस करायला आवडत नाही, पण समाज उपयोगी, लोक उपयोगी जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम घेतले तर चालतात, म्हणून आपण असेच सगळे पंचावन्न कार्यक्रम घेतलेत, ज्यामध्ये वेगवेगळ्या शालेयांना वह्या पुस्तकं वाटप असेल, गर गोरगरिबांना साड्या, ब्लँकेट्स देणं असेल, छत्री देणं असेल, शिक्षकांचा सत्कार, डॉक्टरांचा सत्कार, मान्यवर सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातल्या लोकांचा सत्कार, प्रत्येक नंतर आम्ही सगळ्या ठिकाणी झाडं लावणार आहोत, अशा क्रीडा क्षेत्रातल्या वेगवेगळ्या स्पर्धा आम्ही घेणार आहोत. अनेक अशा वेगवेगळ्या स्पर्धाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर अन्नदान पण हे केलेलं आहे, करण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. घाटीमध्ये अन्नदान असेल, वेगवेगळ्या आश्रमशाळेमध्ये अन्नदान असेल, वृद्धाश्रमामध्ये असेल, जे जे अपंग आहेत अपंग शाळांमध्ये असेल, एड्स रुग्ण हॉस्टेल आहे तिथे पण खाऊ वाटप असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आणि आजचा हा कार्यक्रम आज जवळपास आमच्या पन्नास रक्त बाटल्या आम्ही घेण्याचं नियोजन आमच्याकडे आहे. मी सगळ्या आमच्या वैद्यकीय आघाडीच्या टीमचं मनापासून इथे अभिनंदन करतो. धन्यवाद.
तर कार्यकर्त्यांना काय संदेश देणार?
नाही, मी कार्यकर्त्यांना हा संदेश देईल की आपण वाढदिवस साजरा करत असताना कुठलाही केक किंवा कुठल्या होर्डिंग हे न लावता आपण असे समाज उपयोगी जर आपण कार्यक्रम घेतले की सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होईल. आजचं या रक्तदान शिबिरामध्ये कोणातरी एका रुग्णाचा जीव वाचू शकतो अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे पन्नास रक्ताच्या बाटल्या म्हणजे पन्नास लोकांना त्याचा रुग्णांना फायदा होऊ शकतो अशा प्रकारचं नियोजन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही केलेलं आहे. त्यामुळे समाजकारण हे ऐंशी टक्के आणि राजकारण हे वीस टक्के हे केलं पाहिजे. त्यामुळे ऐंशी टक्के यामध्ये समाजकारण येतं, हे आम्ही करणार आहोत.
सर, भाजपा वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप अग्रेसर आहे, याबद्दल काय संदेश देणार?
मला आनंद या गोष्टीचा आहे की शहरातले सगळे नामवंत डॉक्टर, सगळ्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्स हे भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी, मोदी साहेबांवर प्रेम करणाऱ्या हे सगळे डॉक्टर्स आहेत. आज मला आनंद या गोष्टीचा आहे की आज आमच्या वैद्यकीय आघाडीमध्ये जवळपास दीडशे डॉक्टरांचा समावेश आहे. शहरातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातले नामवंत डॉक्टर आमच्या वैद्यकीय आघाडीमध्ये काम करतायत. आपल्या उदाहरणच द्यायचं तर माझ्या बाजूला उभ्या असलेल्या डॉक्टर उज्ज्वलाताई दहिफळे या स्वतः एक मोठ्या डॉक्टर आहेत, यांचं एक मोठं हॉस्पिटल आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्ष आहेत आणि त्या आमच्या ॲक्टिव्ह पदाधिकारी कार्यकर्ते आहेत.
Arogya Jagruti.